नमस्कार, मी राजेश देवाळकर, गजल मना मनातली या फेसबुक पेजचे संचालक. मी कविकुमार उर्फ जीवन तामणे यांनी मला एक व्हिडिओ स्वरूपात गझल सादर करण्याची विनंती केली होती आणि त्या विनंतीला मान देऊन मी माझी गझल सादर करतो आणि त्यांच्या संपूर्ण टीमचे अभिनंदन करतो की त्यांनी मला ही संधी दिली. सुरुवातीला काही सुटेशेर घेतो आणि त्यानंतर मग मी माझ्या गझलेला सुरुवात करतो. तर सुटेशेर असे आहेत. आज नाही विचार लोकांना, आज नाही विचार लोकांना, तत्व झालेत भार लोकांना. आज नाही विचार लोकांना, तत्व झालेत भार लोकांना. रोज सांगून संतही थकले, ईश्वरा तू सुधार लोकांना. रोजच्या वल्गना नको आता, फक्त पकडा फरार लोकांना. मी माझी गझल एक आपल्यासमोर सादर करतो. मनाच्या आतली ही सल कुणाला काय सांगू मी, मनाच्या आतली ही सल कुणाला काय सांगू मी, जिने झाले किती हतबल कुणाला काय सांगू मी. जराशा कारणाने तू जगाशी फारकत केली, जराशा कारणाने तू जगाशी फारकत केली, कुणी पुसले तुझ्याबद्दल कुणाला काय सांगू मी. तुझ्या डोळ्यात भुललो मी उभे आयुष्यही माझे, नयन जैसे तुझे जंगल कुणाला काय सांगू मी. नको आणू पुढाऱ्याला जनांना शांत करण्या तू, नको आणू पुढाऱ्याला जनांना शांत करण्या तू, पुन्हा जर पेटली दंगल कुणाला काय सांगू मी. तुला मी बोललो होतो नको हा लोभ व्याजाचा, तुला मी बोललो होतो नको हा लोभ व्याजाचा, कशी बुडली तुझी मुद्दल कुणाला काय सांगू मी. ढगाच्या आत पाण्याचा जरासा थेंबही नाही, ढगाच्या आत पाण्याचा जरासा थेंबही नाही, कुणी केली पिके कत्तल कुणाला काय सांगू मी. जिने झाले किती हतबल कुणाला काय सांगू मी. धन्यवाद. Thank you very much.